श्री स्वामी समर्थ. संकष्टी चतुर्थी ही गणपती बाप्पांना समर्पित असलेली अत्यंत शुभतिथी मानली जाते आणि यंदा फेब्रुवारी महिन्यातील म्हणजेच माघ महिन्यातील संकष्टी चतुर्थी ही गुरुवारी 5 फेब्रुवारीला आलेली आहे. ही संकष्टी चतुर्थी द्विजप्रिय संकष्टी चतुर्थी म्हणून सुद्धा ओळखली जाते. संकष्टी चतुर्थीची तिथी ही 4 फेब्रुवारीला मध्यरात्री 12 वाजून 9 मिनिटांनी सुरू होणार आहे आणि 5 फेब्रुवारीला मध्यरात्री 12 वाजून 22 मिनिटांनी संपणार आहे. त्यामुळे ही संकष्टी चतुर्थी 5 फेब्रुवारीला असणार आहे. या दिवशी आपण गणपती बाप्पांच्या जर काही सेवा केल्या, काही साधे सोपे उपाय केले तर गणपती बाप्पांच्या कृपेने आपल्या मनोकामना ह्या निश्चितपणे पूर्ण होत असतात. जे लोक संकष्टी चतुर्थीचे व्रत करतात, उपवास करतात, त्यांच्या मनोकामना 100% बाप्पा पूर्ण करतात. परंतु एक वेळ आपल्याला व्रत करणे शक्य झाले नाही किंवा उपवास करणे जमले नाही तरीसुद्धा आपल्याला या द्विजप्रिय संकष्टी चतुर्थीच्या दिवशी फक्त 21 वेळेला गणपती बाप्पांना काही वस्तू अर्पण करायच्या आहेत. या व्हिडिओमध्ये आपण काही 4 ते 5 अशा वस्तू पाहणार आहोत ज्या गणपती बाप्पांना अत्यंत प्रिय आहेत आणि ह्या वस्तू जर आपण बाप्पांना 21 वेळेला अर्पण केल्या तर आपल्या इच्छा ह्या पूर्ण होतात, आपल्या घराची, मुलांची, पतीची सुद्धा प्रगती होते. यापैकी कोणतीही एक वस्तू आपण गणपती बाप्पांना या दिवशी निश्चितपणे अर्पण करू शकतो. कोणकोणत्या वस्तू या गणपती बाप्पांना आपल्याला 21 वेळेला अर्पण करायच्या आहेत याची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये काही ना काही समस्या असतात. कधी कधी त्या समस्या पैशासंबंधी असू शकतात, म्हणजेच त्या समस्या आर्थिक असू शकतात. घरामध्ये पैसा येत नाही किंवा आलेला पैसा टिकत नाही. पैसे खूप येत आहेत परंतु ते पैसे घरामध्ये आले की लगेचच ते खर्चसुद्धा होत आहेत. लक्ष्मी स्थिर नाही किंवा घरामध्ये सततचे वादविवाद, कलह आहेत, घरामध्ये मानसिक शांतता नाही. त्याचप्रमाणे जर घरामध्ये सततचे आजारपण असेल तर अशा आपण कोणत्याही समस्येसाठी या वस्तू बाप्पांना अर्पण करू शकतो. आपल्या जीवनामध्ये आर्थिक समस्या असतील किंवा शारीरिक असतील किंवा मानसिक समस्या असतील, मुलांची प्रगती होत नसेल किंवा पतीला नोकरी व्यवसायामध्ये हवे तसे यश मिळत नसेल, आपल्या घराची प्रगती थांबलेली आहे किंवा आपली काही कामे बऱ्याच दिवसांपासून अडकलेली असतील तरीसुद्धा आपण हा उपाय करू शकतो. गणेश पूजनामध्ये 21 या संख्येला खूप महत्त्व आहे. 21 या संख्येला पूर्णत्व, समर्पण आणि आध्यात्मिक तत्वाचे प्रतीक म्हणून अत्यंत खास मानले जाते. 21 तत्वांचे प्रतीक म्हणजे मानवी शरीर आणि मनाच्या 21 तत्वांचे, जसं की 5 ज्ञानेंद्रिये, 5 कर्मेंद्रिये, 5 महाभूते, 5 प्राण आणि 1 मन, तर असे मानले जाते. त्याचप्रमाणे गणेश हे सेनापती मानले जातात. प्राचीन कल्पनेनुसार 20 सैनिकांवर एक नेता म्हणजे 21वा अशी सैन्यरचना असायची, म्हणून 21 ही संख्या पराक्रमाचे सुद्धा प्रतीक मानली जाते आणि म्हणूनच या 21 संख्येला गणपतीच्या पूजेमध्ये विशेष असे महत्त्व आहे. या वस्तू आपण घरी अर्पण करू शकतो किंवा मंदिरामध्ये जाऊन अर्पण करू शकतो. घरी जर आपल्या गणपती बाप्पांची मूर्ती असेल, फोटो असेल तर त्यासमोर आपण या वस्तू अर्पण केल्या तरी चालतील आणि मंदिरामध्ये जर आपण या वस्तू अर्पण केल्या तर निश्चितपणे आपल्याला त्याचे जास्त प्रमाणामध्ये शुभफळ प्राप्त होणार आहे. कारण मंदिरामध्ये जी सकारात्मकता मिळणार आहे ती आपल्या घरातील सकारात्मकतेपेक्षा कित्येक पटीने जास्त असते. त्यामुळे शक्य असेल तर मंदिरामध्ये जाऊन आपल्याला या वस्तू अर्पण करायच्या आहेत. पहिली वस्तू असणार आहे ती म्हणजे 21 दुर्वा. या दिवशी आपल्याला सकाळी लवकर उठायचं आहे, स्नान करायचं आहे, स्वच्छ वस्त्र परिधान करायचं आहे. शक्य झालं तर लाल किंवा पिवळ्या रंगाचे वस्त्र आपल्याला परिधान करायचं आहे आणि आपल्या देवघरातील देवांची पूजा करायची आहे. गणपती बाप्पांची विधिवत पूजा करून घ्यायची आहे आणि आपल्याला 21 दुर्वा घ्यायच्या आहेत. दुर्वा ह्या व्यवस्थित असाव्यात, सुकलेल्या वाळलेल्या दुर्वा घ्यायच्या नाहीत. त्रिदली आणि हिरव्या दुर्वा आपल्याला घ्यायच्या आहेत. 21 दुर्वा आपल्याला घ्यायच्या आहेत आणि आपल्याला हा उपाय दिवसभरामध्ये कधीही करायचा आहे. देवपूजा झाल्यानंतर, गणपती बाप्पांची पूजा झाल्यावर लगेच आपण हा उपाय करू शकतो किंवा आपल्याला दिवसभरामध्ये जेव्हा वेळ मिळेल तर तेव्हा आपण हा उपाय करू शकतो. उपाय करताना आपल्या देवघरामध्ये दिवा जो आहे तर तो प्रज्वलित असावा. त्याचप्रमाणे आपल्याला बसायला आसन घ्यायचं आहे, स्वतःला हळदी कुंकू लावून घ्यायचं आहे. त्यानंतर 21 दुर्वा घ्यायच्या आहेत. एक दुर्वा आपल्याला हातामध्ये घ्यायची आहे आणि त्यानंतर ही दुर्वा आपल्याला गणपती बाप्पांना अर्पण करायची आहे. आणि ही दुर्वा अर्पण करत असताना आपल्याला एक मंत्रसुद्धा म्हणायचा आहे. तो असा असणार आहे की श्री गणेशाय नमः दुर्वांकुरान समर्पयामी, श्री गणेशाय नमः दुर्वांकुरान समर्पयामी हा मंत्र म्हणू शकतो किंवा इदम दुर्वादलम ओम गण गणपते नमः, इदम दुर्वादलम ओम गण गणपते नमः, तर हा मंत्र म्हणून ही दुर्वा आपल्याला अर्पण करायची आहे. पुन्हा आपल्याला दुसरी दुर्वा घ्यायची आहे, हाच मंत्र म्हणायचा आहे, ती अर्पण करायची आहे. तिसरी घ्यायची आहे. तर अशा प्रकारे 21 दुर्वा आपल्याला अर्पण करायच्या आहेत. आणि ह्या 21 दुर्वा अर्पण करत असताना आपण जे दोन मंत्र पाहिलेले आहेत तर त्यापैकी कोणताही एक मंत्र आपण म्हणू शकतो. पहिला आहे श्री गणेशाय नमः दुर्वांकुरान समर्पयामी आणि दुसरा आहे इदम दुर्वादलम ओम गण गणपते नमः. 21 दुर्वा अर्पण करून झाल्यानंतर आपल्याला 21 वेळेला गणपती अथर्वशीर्ष म्हणायचा आहे किंवा आपण गणपती स्तोत्र जे आहे तर ते सुद्धा 21 वेळेला म्हणू शकतो. दोन्हीपैकी जे शक्य होईल तर ते म्हणायचं आहे. त्यानंतर आपली जी समस्या आहे तर ती गणपती बाप्पांना सांगायची आहे आणि ती समस्या पूर्ण व्हावी म्हणून आपल्याला प्रार्थना करायची आहे. तर अशा प्रकारे आपण या दिवशी 21 दुर्वा गणपती बाप्पांना अर्पण करू शकतो. त्याचप्रमाणे आपण या दिवशी आपल्या मुलांसाठी 21 हिरवे मूग हे गणपती बाप्पांना अर्पण करू शकतो. यासाठी आपल्याला अख्खे हिरवे मूग घ्यायचे आहेत. मुगाची डाळ घ्यायची नाही किंवा तुटके फुटके मूग घ्यायचे नाहीत, तर अखंड असे 21 मूग घ्यायचे आहेत. हिरवे मूग हे बुधग्रहाचे प्रतिनिधित्व करतात आणि बुधाच्या प्रभावाने मुलांना अलौकिक बुद्धिमत्ता प्राप्त व्हावी, आकर्षक व्यक्तिमत्व मिळावे म्हणून हा उपाय करायचा आहे. मुलांची शिक्षणामध्ये प्रगती व्हावी, नोकरी व्यवसायामध्ये वाढ व्हावी असे ज्यांना वाटत आहे, नोकरीमध्ये प्रमोशन मिळावे, तर त्यांनी नक्की आपल्या मुलांसाठी हा उपाय जो आहे तर तो करायचा आहे. आणि हे 21 मूग आपल्याला बाप्पांना अर्पण करायचे आहेत. आणि हे 21 मूग अर्पण करत असताना आपल्याला एक एक मूग अर्पण करायचा आहे आणि त्यावेळेला ओम गण गणपते नमः तर हा मंत्र म्हणत हे मूग अर्पण करायचे आहेत. घरी किंवा मंदिरामध्ये जाऊन सुद्धा आपण हा उपाय करू शकतो. यामुळे मुलांच्या जीवनातील समस्या नष्ट होतात. त्याचप्रमाणे 21 मोदक हे आपण नैवेद्य म्हणून बाप्पांना अर्पण करू शकतो किंवा 21 गुळाचे खडे घ्यायचे आहेत आणि हे बाप्पांना अर्पण करायचे आहेत. आणि हे अर्पण करत असताना मंगलमूर्ते विघ्नहरा दुरितनाशना कृपा करा तर हा मंत्र म्हणायचा आहे. 21 वेळेला मंगलमूर्ते विघ्नहरा दुरितनाशना कृपा करा हा मंत्र म्हणून 21 गुळाचे खडे किंवा 21 मोदक आपल्याला बाप्पांना अर्पण करायचे आहेत. यामुळे सुद्धा आपल्या इच्छा पूर्ण होत असतात. त्याचप्रमाणे आपल्याला अक्षता घ्यायच्या आहेत, म्हणजे तांदूळ घ्यायचे आहेत. हळदी कुंकवाच्या साह्याने ते आपल्याला रंगीत करून घ्यायचे आहेत आणि हे 21 तांदूळ आपल्याला बाप्पांना अर्पण करायचे आहेत. अगोदर बाप्पांना आपल्याला जास्वंदीचं फूल, दुर्वा हे सर्व अर्पण करायचं आहे आणि त्यानंतर हे 21 तांदूळ घ्यायचे आहेत. त्यानंतर आपल्याला एक तांदूळ घ्यायचा, बाप्पांच्या चरणी अर्पण करायचा आणि म्हणायचं आहे की इदम अक्षतम ओम गण गणपते नमहा, इदम अक्षतम ओम गण गणपते नमहा. तर अशा प्रकारे आपल्याला हा मंत्र म्हणत तांदूळ अर्पण करायचे आहेत. त्यानंतर 21 वेळेला आपल्याला गणपती स्तोत्र म्हणायचं आहे किंवा गणपती अथर्वशीर्ष जे शक्य होईल तर ते आपल्याला म्हणायचं आहे आणि आपली समस्या सांगून ती समस्या नष्ट व्हावी, आपल्या इच्छा पूर्ण व्हाव्यात म्हणून आपल्याला बाप्पांना प्रार्थना करायची आहे.